संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
व्हनाळी येथे शॅाक लागून तीन म्हैशींचा मृत्यू, 5 लाखाचे नुकसान, गोकुळकडून 50 हजाराची तातडीची मदत. व्हनाळी तालुका कागल येथे महावितरणची विद्युत भारित तार तुटून ओढ्याच्या पाण्यात पडल्याने म्हैशींना विजेचा शॅाक लागून तीन म्हैशींचा जागीच मृत्यू झाल्याने बहादूर गोपाळा वाडकर यांचे सुमारे 5 लाखाचे नुकसान झाले. याबाबत अधिक माहिती अशी, व्हनाळी गावच्या पश्चिमेला जाधव गुहाळ घराजवळील चिमट्याचा ओढा येथे बुधवार 25 रोजी सकाळी 7 वाजता बहादूर वाडकर हे नेहमीप्रमाणे जनावरांच्या धारा काढून आपल्या जनावरांना ओढ्यावर पाणी पाजून धुण्यासाठी गेले होते. म्हैशी पाण्यात गेल्यानंतर त्यांना विजेचा जोराचा धक्का बसला. यात वाडकर यांनाही विजेचा सौम्य धक्का बसल्याने ते बचावले. त्यांनी काठावरून आरडाओरडा करत तेथून ते बाजूला झाले. नंतर आजूबाजूला पाहिले असता ओढ्यावरील महावितरणची शेतीपंप LT line 440 व्होल्टची पोलवरील तार तुटून पाण्यात पडली असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. डोळ्यादेखत दुभत्या गाभण म्हैशींचा विजेच्या धक्क्याने तडफडून मृत्यू होताना पाहून वाडकर यांनी एकच हंबरडा फोडला. यावेळी आजूबाजूच्या लोकांनी संबंधित वायरमन यांना कळवून वीजप्रवाह बंद केला. तोपर्यंत म्हैशींचा मृत्यू झाला होता. या घटनेने गावक यांनी ओढ्यावर एकच गर्दी केली. तलाठी अमित लाटे यांनी घटनेचा पंचनामा केला. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानग्रस्त शेतकरी बहादूर वाडकर यांना गोकुळतर्फे 50,000 रुपये तातडीची आर्थिक मदत केली. अशा ह्या दुर्दैवी घटना घडत असतात. यासाठी शेतक यांनी गोकुळने जनावरांसाठी राबविलेल्या विमा योजनेचा लाभ घ्यावा, त्यासाठी दूध संस्थांच्या पदाधिका यांनी पुढाकार घेण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी माजी आमदार संजयबाबा घाटगे यांनी महावितरणकडून नुकसानग्रस्त शेतक याला आर्थिक मदत देण्याची मागणी केली. महावितरणचे सहाय्यक अभियंता कुलदीप गायकवाड, बाचणीचे पशुवैद्यकीय अधिकारी सागर जाधव, सरपंच, उपसरपंच, सदस्य आदी उपस्थित होते. सदर घटनेची कागल पोलिसात नोंद झाली आहे.